महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.
पाथर्डी ग्रामपंचायत हद्दीतील सार्वजनिक रस्त्यावर काही नागरिकांनी केलेल्या अतिक्रमणामुळे घरात ये जा करण्याचा मार्ग बंद झाल्यानं ग्रामस्थ अंकुश आव्हाड यांनी पंचायत समिती पाथर्डीच्या प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन केलंय. त्यांच्या आंदोलनाला विविध सामाजिक आणि राजकीय पदाधिकाऱ्यांचा पाठिंबा लाभलाय. अखेर पंचायत समिती प्रशासनानं लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. आव्हाड यांचं म्हणणं आहे की त्यांच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्यावर 3 कुटुंबांनी अतिक्रमण करून शौचालय, बोर, विटांचे घर, ओटे आदी बांधून रस्ता अडवलाय. त्यामुळे त्यांना घरात ये जा करणं कठीण झालंय. या अतिक्रमणाबाबत त्यांनी आधीच जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली होती. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नव्हती. त्यामुळे त्यांनी आज आंदोलनाचा मार्ग अवलंबला. आंदोलनकर्त्यांशी संवाद साधताना पंचायत समिती प्रशासनानं पुढील 10 दिवसात चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल असं लेखी आश्वासन दिलं. त्यामुळे आंदोलन शांततेत मागे घेण्यात आलं. मात्र प्रशासनानं कारवाई न केल्यास आणखी तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा आव्हाड यांनी दिलाय. या आंदोलनात शिवसेना ठाकरे गट तालुका प्रमुख भगवान दराडे, नवनाथ चव्हाण, सुनील पाखरे, सचिन नागपुरे, युसुफ शेख, विजय चांगुणे, नागनाथ गर्जे, केशव खेडकर, मंगेश राठोड, आदर्श काकडे आदींनी सहभाग घेतला.
अंकुश रामराव आव्हाड, मुक्काम पोस्ट सोनोशी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. माझ्या सोनोशी गावातील घरासमोरील एका बाईने दगडं टाकून रस्ता रुंदीकरण स्वतःच्या मालकीत न करता ग्रामपंचायतच्या मालकीमध्ये रस्ता रुंदीकरण करून रस्त्यात अडथळा करून मध्ये ग्रामपंचायतचा लिंब आहे. गेले 14 वर्षापासून ग्रामसेवकाला वारंवार विनंती करून ग्रामसेवकांनी करतो करतो असं म्हणून आत्तापर्यंत आम्हाला फसवीत नेलं आणि ते रस्त्यात येता जाता लिंबाचं झाड आहे.
महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.